विभागीय क्रीडा संकुल येथे कुडो आंतरराष्ट्रीय स्पर्धेत कुडो बेल्ट परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या हस्ते चषक व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. हिमाचल प्रदेशाची राजधानी सिमला येथे एक ते सात सप्टेंबर दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये भारत सरकारतर्फे राष्ट्रीय पातळीवरील कुडो क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये देशभरातील पंधराशे स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यात वयवर्ष चार ते पन्नास या वयोगटातील स्पर्धकांचा समावेश होता. यात अमरावती येथील सहा विद्यार्थ्यांना प्रावीण्य प्राप्त झाले. या विद्यार्थ्यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या विद्यार्थ्यांमध्ये खुशी पारडे आणि वेदांत खेडकर यांना सुवर्ण पदक, गौरी हरणे, श्रावस्ती धारकर, विश्वजित बोरकर यांना रौप्य पदक तर दिव्या फुलवानी यांना ब्रॉन्झ पदक प्राप्त झाले आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी कुडो खेळाचा स्वरक्षणासाठी कसा उपयोग करता येईल याचे प्रशिक्षक अस्लम शहा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रात्यक्षिक करून दाखविले. स्वरक्षणासाठी कुडोचे प्रशिक्षण महत्त्वपूर्ण असल्याचे ठाकूर यावेळी म्हणाल्या. नगरसेवक विलास इंगोले, बबलू शेखावत, कुडो असोसिएशनचे अध्यक्ष अब्दुल परवेज तसेच विद्यार्थी, पालकवर्ग आदी यावेळी उपस्थित होते. कुडो हा जपान येथील मिक्स मार्शल खेळ प्रकार आहे. भारतामध्ये या क्रीडा प्रकाराला दहा वर्षापूर्वी अभिनेता अक्षय कुमार यांनी सुरुवात केली. या खेळाला भारत शासनाची मान्यता मिळाली आहे, अशी माहिती अस्लम शहा यांनी दिली आहे.
प्रदर्शन किया वो बहुत ही खूबी से महिलाओं ने अपना प्रोटेक्शन कैसा करना चाहिए. और मैं अभी यही सोच रही थी कि इस स्पोर्ट्स को हम लोग ग्रामीण भाग तक और कैसे ले जाएं, और यदि ये मेरे डिपार्टमेंट के थ्रू हो पाया तो वो और अच्छा होगा. मुझे पता नहीं, लेकिन मैंने आ, जो मैंने जो सोची वो मैं जोर से बोल रही हूँ. अभी उसके ऊपर पॉलिसी वगैरह कुछ बनना है तो फिर वो देखा जाएगा कैसे किया जाए.
Vidarbha news bureau, Amravati.